नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि प्रजासत्ताक निमित्त आपल्या सर्वांना, आपल्या परिवारांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा दिवस आहे प्रजासत्ताक दिनाचा. आज सव्वीस जानेवारी हा स्वतंत्र दिन म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. तर हा छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला काय नाही पूर्ण बघा आणि एक छानशी कमेंट करून मला कळवायला विसरू नका. आणि चॅनलवरती आपण नवीनच आले असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तर हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला मला कळवायला विसरू नका.
आजचे पाहुणे तलाठी भाऊसाहेब श्री महेश माने यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच मॅडमनी जी अध्यक्षपणाची सूचना मांडलेली आहे त्याला मी शाळेच्या वतीने पूर्ण.
मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण प्रतिमा पूजन करूयात आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाकडे वाटचाल करूयात. सरस्वतीचे आशिष घेऊया, ज्ञानाची ज्योत लावून सरस्वतीचे आशिष घेऊया, मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करूया. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचे पूजन करायचे आहे. थोडासा का होईना पण अंधार दूर करते. अशा प्रकारे मंगलमय दीप प्रज्वलन तिमिरातून तेजाकडे जाण्यासाठी होत आहे. देवाला तुझी लेकरं सुखी राहू दे, मागणे मागतो देवाला तुझी लेकरं सुखी राहू दे, प्रत्येकाच्या मनातून मानवतेचा झरा वाहू दे. आणि हाच मानवतेचा झरा अखंडपणे वाहण्यासाठी प्रथम गणेश पूजन करूया. या ठिकाणी ईशस्तवन सादर करत आहेत आमच्या शाळेतील विद्यार्थिनी. ईशस्तवन.
जय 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 प्रथमेशा गणेशा, जय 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 प्रथमेशा गणेशा, मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करितो वंदन, मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करितो वंदन, जय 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 प्रथमेशा गणेशा जय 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 प्रथमेशा गणेशा. उरी निराशा खंत नसू दे, पावनतेचा गंध वसू दे, रुजू दे फुलू दे, रुजू दे फुलू दे, फुलू दे अभिलाषा गणेशा. जय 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 प्रथमेशा गणेशा. आकांक्षांना पंख फुटू दे, प्रतिभेचे नवरंग दिसू दे, उल्हासाने जीवन भरू दे, रुजू दे फुलू दे, रुजू दे फुलू दे, फुलू दे या उन्मेषा गणेशा. जय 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 प्रथमेशा गणेशा. मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करीतो वंदन. मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करीतो वंदन. जय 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 प्रथमेशा गणेशा. जय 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 प्रथमेशा गणेशा. जय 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 प्रथमेशा गणेशा.
आपल्या सर्वच महाराष्ट्राच्या लोकांच्या अंगात सतत सळसळणारं रक्त एकच जयघोष करत असतो, तो म्हणजे महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शूर मराठ्याचं वर्णन या गीतामध्ये आहे. गीताचे बोल आहेत, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. गीत सादर करत आहेत आमचा बालचमू.
शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देव देश न धर्मापायी प्राण घेतलो हाती. शूरामी सरदार आम्हाला काय कोणाची भीती. ताईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारी लगीन लागल, जडली वेडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. शूरा मी सरदार मला काय कोणाची भीती. शूरा मी सरदार मला काय कोणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच मला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच मला ठाव. लढून मराव जरून तराव हेच मला ठाव. देशापायी सारी सरू माया ममता नाती. देव देशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूरा मी सरदार मला काय कोणाची भीती. शूरा मी सरदार मला काय कोणाची भीती.
याची मला कल्पना नाही, परंतु आज बऱ्याच संख्येने पालक आणि ग्रामस्थ उपस्थित आहेत, म्हणून मला सूचना मांडावीशी वाटते की मुलांना गळा आहे, मुलं गातात देखील, परंतु त्याला जर जेव्हा एखाद्या वाद्यांची साथ मिळते त्यावेळेस ते अधिक खुलून दिसतं आणि श्रवणीय होतं कोणतंही गीत असू देत. तर आपल्या गावामधून ज्यांना कोणाला तबला वाजवता येत असेल किंवा ज्यांना संवादिनी म्हणजेच हार्मोनियम पेटी वाजवण्याची जाण असेल तर त्या पालकांनी माझा एक तास शाळेसाठी माझा एक तास शाळेसाठी हा विचार डोक्यात ठेवून जर फक्त शनिवारी आमच्या मुलांना थोडंसं मार्गदर्शन करत राहाल तर मला वाटतं पुढच्या पंधरा ऑगस्टपर्यंत आपली मुलं नक्कीच सर्वांमध्ये तरबेज होतील आणि एक वेगळ्या प्रकारचा सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी नक्कीच सादर करू शकतो. आणि अजून एक खंत वाटते की आज जे तुम्ही उभे राहून ऐकताय कार्यक्रम, तर पुढच्या वेळेस तुम्ही तो बसून त्या कार्यक्रमाचा आनंद घेतला पाहिजे. आणि त्याच्यासाठी अजूनही ग्राउंड अपुरं आहे, तर आपल्या गावातील सर्व सदस्य, सर्व नागरिकांनी शाळेचा कार्यक्रम हा माझा कार्यक्रम आहे समजून ज्यावेळेस हे पूर्ण प्रांगण सर्वांच्या उपस्थितीने पूर्ण फुलून जाईल त्यावेळेस तो खरा आपला गावाचा कार्यक्रम असणार आहे. आणि माझी तशी इच्छा आहे, तर तुम्हा सर्वांची साथ मला यामध्ये नक्कीच मिळेल अशी माझी आशा आहे. यानंतर आमच्या शाळेतील विद्यार्थी आपल्यासमोर साहित्य कवायत आणि बैठे कवायत प्रकार प्रस्तुत करणार आहेत, ते आपण बघावेत अशी मी विनंती करते.
सरक जरा.
गुड मॉर्निंग, नमस्ते. माझे नाव आस्था अर्जुन जमादार. गुड मॉर्निंग, नमस्ते. माझे नाव भूमिका शिवलिंग पुनरे आहे. मी आता दुसरी शिकत आहे. मी तुमच्या समोर एक गीत साजरा करणार आहे. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आला, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाला शोभा आली आकाशाला, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा. महात्मा फुले आगरकर
रंग हे रंग हे
रंग हे झेंड्याचे तीन, केशरी हिरवा किती छान. रंग हे झेंड्याचे तीन, केशरी हिरवा किती छान. शोभा आली आकाशाला, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा. महात्मा फुले आगरकर, नेताजी सावरकर वीर. महात्मा फुले आगरकर, नेताजी सावरकर वीर. गांधी आणि जवाहर, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा. लाल ही रक्ताची खून, पांढरा त्याचे बंधन. लाल ही रक्ताची खून, पांढरा त्याचे बंधन. हिरवा देई समाधान, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा, फडकला झेंडा, झेंडा तिरंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला हा आजचा कार्यक्रम सादर झालेला आहे. विद्यार्थ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. कार्यक्रमाची शोभा उपस्थित सर्व मान्यवरांनीही वाढवलेली आहे. त्यामुळे कार्यक्रमाचा गो शेवटही असाच गोड झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी आभार प्रदर्शनासाठी उभी आहे. आभार मानायचे कोणाचे? कारण शाळा आपली, गाव आपलं. परंतु जसं म्हणतो ना, गणेशाची पूजा केल्याशिवाय कार्यक्रमाची सुरुवात होत नाही, तसं आभार मानल्याशिवाय कार्यक्रमाचा शेवटही होत नाही. तर अध्यक्षांच्या संमतीने मी या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप करत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांनी हजेरी लावली, पालक, ग्रामस्थ सर्वांनीच या ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावली, वेळात वेळ काढून कार्यक्रम पाहण्यासाठी आले, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी सर्वांचेच खूप खूप आभार मानते.
त्यानंतर वेळोवेळी आम्हाला शाळेमध्ये वर्षभरात ज्या काही समस्या येतात, अडचणी येतात, आमची शाळा व्यवस्थापन समिती ही तितकीच कार्यरत आहे. आमच्या शाळेचे अध्यक्ष रामभाऊ चव्हाण हेही नेहमीच आम्हाला वेळोवेळी मदत करतात. उपस्थित सर्व सदस्य असतील त्यांनाही कोणती जर आम्ही एखादी रिक्वायरमेंट, एखादी मागणी त्यांच्यासमोर ठेवली तर नक्कीच ते पूर्ण करतात. शाळेत कधी अडचण आली तर महिला भगिनी आमच्या ज्या सदस्य आहेत त्याही नेहमीच कार्यतत्पर असतात, कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. त्यामुळे गेल्या वर्षी तीन वर्ष झालं मी एकटी या ठिकाणी सगळं हँडल करत होते. आता मॅडम आल्यामुळे थोडासा माझा भार म्हणजे फारच भार हलका झालेला आहे. परंतु आत्ता सध्या मी या ठिकाणी माझा हलका झालेला भार व्यक्त करते, परंतु गेले तीन वर्ष माझ्या ज्या भगिनी आहेत, माझ्या मैत्रिणी म्हटलं तरी काही हरकत नाही आहेत, या माझ्या शाळा व्यवस्थापन समितीतल्या सर्व सदस्य महिला असतील किंवा गावातल्या ज्या खूप उत्स्फूर्त कार्यक्रमात नेहमी सहभागी होणाऱ्या महिला असतील त्यांचाही आज या ठिकाणी मला आभार व्यक्त करावंसं वाटतं. ज्या शाळेमध्ये भौतिक सुविधा किंवा शाळा पातळीच्या सर्व सुविधा, विद्यार्थ्यांचं वैयक्तिक गुणवत्ता असेल किंवा भौतिक सुविधा असतील, या सगळ्यांचं गुणांकन शंभर मार्काचं करून या ठिकाणी शाळेला बक्षीस वाटपही केलं जाणार आहे. केंद्र, तालुका, जिल्हा व राज्य स्तरापर्यंत अशा पद्धतीची पारितोषिकं ठेवण्यात आलेली आहेत. मॅडमनी ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जी वृक्षारोपणाची किंवा परसबागेची गरज आपल्याला आहे किंवा वॉल कंपाऊंड जे आपलं अर्धवट आहे ते पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी या निमित्त गावातील लोकांना लोकांचा सहभाग तसेच आपल्या बॉडीतील सर्व सदस्य असतील, प्रथम नागरिक सरपंच तयार असतील, या सर्वांनाच विनंती करते की आपण थोडासा पाठपुरावा करून जी राहिलेली उणीव आहे ती भरून काढली तर नक्कीच आपला केंद्र तालुका स्तरावर नंबर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण एवढं मोठं ग्राउंड ह्या छोट्या शाळेला अशा कुठेच नाही, इतकं आपल्याला ग्राउंड चांगलं लाभलेलं आहे. परंतु त्याची सजावट जर चांगली झाली तर प्रथम आकर्षण सुद्धा खूप छान राहील. आणि या विजिट सुद्धा आता चालू होणार आहेत. आमच्या मॅडम त्या मेंबर कमिटीच्या सदस्य आहेत. ही खरं शाळेची कौतुकाची बाब आहेत की त्यांनी सुद्धा या ठिकाणी मॅडमला नियुक्त केलेलं आहे. त्यामुळे मग आपली शाळा मागे राहिली तर त्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे लोकांना मी विनंती करते की आपला सहभाग या ठिकाणी घेऊन आपण हा कार्यक्रम किंवा आपली ही जी शासनाने चालवलेली योजना आहे ती नक्कीच आपण पूर्ण करू आणि साहजिक आपला नंबर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही विनंती या ठिकाणी मला करावीशी वाटली म्हणून मी केली. त्यानंतर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आभार मानते, कारण बालचमूंचं मगाचपासून उन्हात बसलेले आहेत, परंतु खूप शहाण्या मुलांसारखे आमचे विद्यार्थी बसलेले आहेत. शिस्त खूप चांगली आहे, त्यामुळे त्यांचेही आभार या ठिकाणी व्यक्त करते. नेहमीप्रमाणे सोनकरताई त्यांच्या वाढदिवसा